एका गरीब मुलाची गोष्ट. गावाच्या एका छोट्याशा झोपडीत राहुल नावाचा 10 वर्षांचा मुलगा आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. त्याचे वडील मजुरी करून पोटापाण्याचा जुगाड करत आणि आई लोकांच्या घरात धुणीभांडी करून हातभार लावत असे. घरात जास्त पैसे नव्हते, पण कष्टकरी आईवडिलांनी मुलाला शिकवण्याचा निर्धार केला होता. राहुल हुशार होता, पण त्याला शाळेत जायला अनेक अडचणी यायच्या. त्याच्याकडे योग्य कपडे नव्हते, शाळेची बॅग फाटलेली होती, पायात चप्पलसुद्धा नव्हती. तरीही तो रोज सकाळी उठून 2 किलोमीटर शाळेत चालत जायचा. वर्गात शिक्षक त्याच्या नेहमी मेहनतीचे कौतुक करत, पण बिकट परिस्थिती असूनही तो अभ्यासात नेहमी पहिला यायचा. गावातील इतर मुलांकडे खेळणी, चांगली पुस्तके होती, पण राहुलकडे काहीच नव्हते. त्याला कधीकधी वाईट वाटायचे. पण आई नेहमी त्याला सांगायची, "मुला, गरीब असलो तरी आपले मन मोठं ठेवायचं. शिक्षण घेतलं तर एक दिवसही आपलं भाग्य उजळेल." या शब्दांनी राहुलचा आत्मविश्वास वाढत गेला. राहुल शाळेतून आल्यावर आईला धुणेभांडी करण्यास मदत करत असे. कधी बाजारात जाऊन पिशव्या उचलण्याचे काम करायचा असे. शेतात जायचा, शेताचे काम करायचा, जेणेकरून थोडे पैसे मिळून पुस्तके विकत घेता येईल. शाळेत तो मित्रांना मदत करायचा, त्यांच्या शंका सोडवायचा. त्यामुळे शिक्षक व त्याचे सगळे मित्र त्याच्यावर प्रेम करत. एक दिवशी शाळेत स्पर्धा होती. राहुलने खूप मेहनत करून तयारी केली. परीक्षेचा निकाल लागला तेव्हा सगळ्या गावाने पाहिले की राहुल पहिला आला आहे. त्याला शिष्यवृत्ती मिळाली आहे. हे ऐकून त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. गावकऱ्यांनीही त्याचे कौतुक केले. शिष्यवृत्तीमुळे राहुलचे पुढील शिक्षण सुलभ झाले. त्याने ठरवले की आपल्यासारख्या अनेक गरीब मुलांना शिक्षणासाठी आपण मदत करायची. ज्या पद्धतीने आपण मेहनत केली आहे ती सर्वांना करायला लावायची. त्याची गोष्ट पाहून गावातील इतर मुलांनाही प्रेरणा मिळाली. राहुल आजही आपल्या आईवडिलांची आठवण ठेवतो. कष्ट, संघर्ष आणि चिकाटी यांच्या जोरावर गरिबीतूनही मोठं स्वप्न पूर्ण करता येतं, हे त्यानं दाखवून दिलं होतं.